हाय, हॅलो, रामकृष्ण हरी सर्वांना. स्वागत आहे तुमचं Pournima Gaikwad या यूट्यूब चॅनलवर. वटपौर्णिमा स्पेशल मेकअप. तर आत्ताच नुकताच माझा Makeup आर्टिस्टचा क्लास झालेला आहे आणि हो, मला Makeup आता खूप छान जमतोय. तर प्रत्येक स्त्रीला नटायला भरपूर आवडतं आणि सण आला म्हणजे त्यात तर काही सांगायलाच नको, प्रत्येकीला खूप छान दिसावं असं वाटतं. तर तुम्हीही हा लुक क्रिएट करू शकता. तर हा लुक क्रिएट करण्यासाठी काय काय करावे लागते ह्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात.
मी सर्वात आधी इथे फेस क्लीन केला आहे. त्यानंतर इथं मी आता टोनर यूज करत आहे. टोनर यूज करताना व्यवस्थित डोळे बंद करावे, नाहीतर डोळ्यांमध्ये आगाग होते. Makeup चे प्रोडक्ट यूज करताना जे तुमच्याजवळ आहे तेच तुम्ही यूज करू शकता. इथे मी आता मॉइश्चरायझर घेते आहे. तर तुम्ही पाहू शकता क्वांटिटी मी किती घेतली आहे. आता मी फेसवर छानपैकी मसाज करूनच मॉइश्चरायझर लावणार आहे. त्याने काय होतं, स्किन छान होते आणि आपला जो Makeup चा जो बेस असतो तो व्यवस्थित बसतो चेहऱ्यावरती. म्हणून सर्वात आधी कधीही Makeup करताना स्किन प्रिपरेशन करणं खूप गरजेचं आहे. आता इथं मी कन्सिलर लावत आहे. कन्सिलर लावल्यामुळे आपला आय मेकअप खूप छान होतो. इथं मी आता कन्सिलर छानपैकी ब्लेंड करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता की मी कन्सिलर ब्लेंड करून घेतला आहे. त्यानंतर इथं मी आय मेकअप स्टार्ट केला आहे. आय मेकअप हा तुम्ही तुमच्या आवडीने करू शकतात. तुम्हाला जो कलर यूज करायचा आहे आय मेकअपमध्ये तो तुम्ही करू शकतात. तर मी मला जसा हवा आहे तसा मी इथं आय मेकअप करत आहे, जो की माझ्या साडीला थोडा थोडा तो मॅच होतो बॉर्डरला. तर तशा पद्धतीने मी इथं आय मेकअप करत आहे. त्यानंतर इथं मी शिमरी ग्लिटर लावून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही मी जे डोळ्याखाली थोडंफार कन्सिलर लागले ते मी पुसून काढते आहे वेट वाईप्सनी. त्यानंतर आता मी पुसल्यानंतर तिथलं मॉइश्चरायझर निघून गेलं आहे, त्यामुळं थोडं थोडं मॉइश्चरायझर मी डोळ्यांच्या खाली लावत आहे. त्यानंतर इथं मी करेक्टर क लावत आहे, जिथं आपल्याला डार्क सर्कल्स आणि डार्क स्पॉट आहेत तिथे आपल्याला करेक्शन करून घ्यायचं आहे. आपल्या स्किनवर जे काय प्रॉब्लेम आहेत ते आपल्याला करेक्ट करून घ्यायचे आहेत. इथे करेक्टर छानपैकी ब्लेंड करत आहे मी.
त्यानंतर आता मी इथे फाउंडेशन घेत आहे. इथं फाउंडेशन लावून घेते मी. तर अशा पद्धतीने मी छान ब्लेंड करत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण ब्लेंड करून झाल्यानंतर मी छान पद्धतीने फाउंडेशन हे मी सुकून घेतलं आहे. कोरडे झाल्याशिवाय पुढची प्रोसेस करायची नसते. जिथे मला फेसला हायलाईट करायचा आहे तिथे मी कन्सिलर लावून घेतला आहे, तेही मी छान पद्धतीने इथे मी ब्लेंड करत आहे. अशा पद्धतीने आपण ब्लेंड करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता की इथं मी ब्लेंड केलं आहे छान कन्सिलर. तर हा हायलाईट्स करून घेतलेत मी पॉईंट. त्यानंतर इथं मी पावडर लावत आहे डोळ्यांखाली. इवन सगळीकडे फेसवर मी इथं पावडर लावून घेतली आहे. त्यानंतर मी जी काय एक्स्ट्राची जी काय पावडर आहे ती ब्रशने मी क्लीन करत आहे. त्यानंतर इथं मी कॉन्टर करत आहे. कॉन्टरिंग करत असताना खालच्या बाजूने अपवर्ड करायचा आहे, म्हणजे वरच्या बाजूस असं ब्रश फिरवायचा आहे, खाली कधीच नाही फिरवायचा. त्यानंतर मी नोजसुद्धा इथं कॉन्टर करून घेतला आहे. कॉन्टरिंग करून झाल्यानंतर मी त्यानंतर ब्लश इथं यूज करत आहे दोन्ही साईडला. अशा पद्धतीने मी इथं ब्लश लावला आहे. त्यानंतर मी हायलायटर यूज करते. तर बघा तुम्ही पाहू शकता किती शाईन करत आहे छान. तर जिथे आपल्याला फेसला हायलाइट्स करायचे तिथे तिथेच आपण हायलायटर लावायचा आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथं मी आयब्रो फिल करून घेत आहे. एक आयब्रो मी फिल केली आहे, तशीच मी इथं दुसरी पण सुद्धा करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता इथं दुसरी पण आयब्रो मी फिल केली आहे. त्यानंतर इथं मी आयलायनर लावला आहे. आता मी तसंच दुसऱ्या डोळ्यालाही आयलायनर लावून घेतला आहे. आता मी काजळ लावत आहे. पाहू शकता तुम्ही माझे डोळे किती छान दिसत आहेत. त्यानंतर मी थोडंसं ते काजळ खाली स्मज करते, तुम्हाला दिसत असेल फरक. तर आता मी ट्रान्झॅक्शन कलर इथे मी खाली स्मज करणार आहे आणि इनर कॉर्नरला पण मी इथे शिमर लावून घेत आहे आणि आयब्रोचे जे पॉईंट्स आहेत आपले त्यांनाही मी हायलाईट करत आहे इथे. तुम्ही आय मेकअप पाहू शकता, आता माझा आय मेकअप कंप्लीट झाला आहे. त्यानंतर इथे मी लिपस्टिक अप्लाय करत आहे. लिपस्टिक लावताना व्यवस्थित लावावी. इथं लिपस्टिक लावून झाली आहे. लिपस्टिक लावून झाल्यानंतर मी लॅशेस कर्ल करते. त्यानंतर इथं मी मस्कारा अप्लाय करणार आहे. बघू शकता मस्कारा अप्लाय झाला आहे. त्यानंतर इथं मी टिकली लावली आहे.
तर अशा प्रकारे माझा हा लुक कंप्लीट झाला आहे. त्यानंतर इथं मी लास्टला सेटिंग स्प्रे यूज केला आहे आणि तो मी ड्राय करते आता. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा लुक? आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मेकअप झाल्यानंतर लगेच तो सेट होत नाही, त्याला वेळ लागतो सेट व्हायला, थोडा वेळ द्यावा लागतो मेकअप सेट होण्यासाठी. चला तर आता मी इथे ज्वेलरी वेअर करून घेते. तर हा माझा संपूर्ण लुक झालेला आहे. तर कसा वाटला? तुम्ही पण हा लुक क्रिएट करा ह्या वटपौर्णिमेला. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. त्याने काय होईल, पुढचा जो मी काही व्हिडिओ टाकेल तो तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये मिळून जाईल. आणि हा अशा प्रकारे माझा हा लुक कंप्लीट झालेला आहे. Thank you for watching video. Bye.